बघा, जसं तुम्ही फिजिकल दररोज करता त्याप्रमाणे अभ्यास पण करा. अभ्यास फार आवश्यक आहे तुम्हाला नोकरीसाठी आणि फिजिकल हे सर्वात जास्त आवश्यक आहे, कारण की फिजिकल ही आपली पहिली पायरी आहे. आपण जर ग्राउंड क्वालिफाय होऊ तर आपण कुठं पोलीस भरती देऊ. आता पोलीस भरतीसाठी आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट आहे गोळा. गोळा जर तुमचा 15 मार्क्सचा गेला तर तुमच्या 100 मार्क्स मध्ये पकडा 12 मार्क्स, किती झाले 27, आणि 18 मार्क्स हे 1600 आणि 800 मीटर, म्हणजे टोटल तुमचे मार्क्स झाले 45. असं तुमचं फिजिकल जर बसलं तर पेपर मध्ये तुम्हाला 80 82च्या आसपासही मिळाले तरी तुम्ही लागले. पण तुम्ही काय करता, तुम्ही त्या गोष्टीच्या काही लक्षात देत नाही, फिजिकलच्या इकडे लक्ष नाही तुमचं. तिथून नाही तर प्रॅक्टिस म्हटलं म्हणजे प्रॅक्टिस म्हणजे काही डाईट वगैरे घेतल्यानं रनिंग नाही वाढत. सर्वात मोठं डाईट, ऐका, सर्वात मोठं डाईट जे आहे ते सर्वात मोठं डाईट म्हटलं म्हणजे कंटिन्यू प्रॅक्टिस, हे सर्वात मोठं डाईट आहे. आता काही काही यातली चबरे चुबरे चुबरू राहील मागून, आम्हाला माहित आहे म्हणजे आता सांगू राहिलं आई, कारण की मायबाप तुमचे कष्ट करतात, तुम्हाला शूज पाहिजे, ट्रॅकसूट पाहिजे, त्यांना कुठून पैसे आणायचे एवढे? ते कष्ट करून देतात ना तुम्हाला, कमावून देतात ना, काही स्वतःच्या पैशाचं त्यांनी घेऊन दाखवा. जसे तुमचे फ्रेंड आहेत ना तसे तुमच्या मायचे बापाचे फ्रेंड आहेत. जसं तुम्ही फाटेल शर्ट घाललं तर तुमचा मित्र तुम्हाला चिडवते, तसा तुमच्या वडिलाचा मित्र त्यांना चिडवते. हे जे बाया असतात ना आपल्या आई, हे जे घरच्या आपल्या स्त्रिया असतात ना, ते एकमेकीचं दाग दागिना एकमेकीला दाखवतात. आपण काय करू राहिलो त्यांच्यासाठी? आपण म्हणतो एवढी भरती आखरी आहे माझी, एवढी भरती आखरी आहे माझी, असं म्हणत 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 आपण काय करतो, भरती देतो. भरती एकच मारा, पण first and last, do or die करून टाका. स्वतःला पूर्ण झोकून द्या त्या गोष्टीसाठी. लायब्ररीमध्ये अभ्यास करता तुम्ही, तुमचा मित्र म्हणते चाल पाणीपुरी खायला, म्हणजे हा गेलाच त्याच्यासोबत, 10 रुपयाची पाणीपुरी, आपले जाते त्याचा अर्धा एक घंटा.
आज जर तुमच्या खिशातले 100 रुपये जर गेले बेटा, तर ते आपण उद्या कमवू, पण आज आपल्या गेलेला एक दिवस एक घंटा तो उद्या येणार नाही. वेळेला महत्व द्या. आजचा दिवस उद्या येणार का? नाही. म्हणून जो वेळेला महत्व देणार आहे तोच व्यक्ती सक्सेस होणार आहे जीवनामध्ये. जे फिजिकल अकॅडमी असते, आम्हाला फिजिकल अकॅडमी क्लासेसच्या बाऱ्यात बोलायचं आहे. जे फिजिकल अकॅडमी असते, आपली पण फिजिकल अकॅडमी आहे, वाहुरवाघ फिजिकल अकॅडमी. अशा बऱ्याच फिजिकल अकॅडमी आहेत. फिजिकल अकॅडमी मध्ये काहीच नसते, तुम्हाला स्वतःला मेहनत करायला लागते. आम्ही एक मार्गदर्शक आहोत, पण मेहनत कोणाला करायला लागते? तुम्हाला. कोणाला करायला लागते? फिजिकल अकॅडमी वाले क्लासेस वाले पैसे घ्यायला पैसे लाग. 7,000 रुपये फी कोर्स, 10,000 रुपये फी कोर्स. का तुमच्या डोक्यात घुसून शिकवतात का? का अंगात घुसून पाहायला लावतात? मार्गदर्शन करतात. आणि त्या क्लासला लायासाठी आपला जाते एक घंटा, यासाठी जाते एक घंटा. त्या क्लासमध्ये एखाद्या दिवशी आपले सरच येत ना, कधी कधी मजाका करतात, आपल्याला हसवतात. त्याच्यापेक्षा ऑनलाईन क्लासेस करा. ऑनलाईन क्लासेस आपला मोबाईल आपण लेक्चरर सेव्ह करून ते आपलं जे झालेला जे असते क्लास तो सेव्ह करून करू शकतो. झालं राहिलं फिजिकलचं, तर फिजिकल साठी आज माझी वाईफ, माझ्या वाईफ ज्या आहेत त्या ड्युटीवर लागल्या आहेत, तुम्हाला माहित असेल सर्व. महसूल साहेब झाले ते माझी वाईफ. मी अतिशय गरीब कुटुंबातून आलेला व्यक्ती आहो. पनवेल म्हणून माझ्या वाईफला ते ड्युटीचं भेटलेलं आहे, पनवेलला ड्युटी राहणार आहे. महसूल साहेब MPSC मधून निवड झालेली आहे. मग मी आज तुम्हाला हे सांगायचं मागचा हेतू एवढा सांगतो, आज इथं जेवढे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी, मी जेवढे विद्यार्थी इथं जमा झालेले आहेत एवढ्याही विद्यार्थ्यांना फ्री प्रशिक्षण देण्यासाठी तयार आहे. फ्री प्रशिक्षण, एक रुपया न घेता, काही जरूरत नाही मला. माझ्या वाईफने सांगितलं काही नाही, गरीबाचे लेकरं शिका, एक रुपयाही न भरता तुमचा गोळा, रनिंग, 100 मीटर सर्व फ्री प्रशिक्षण मी तुम्ही जेवढे सहभागी झाले तेवढे. पण तुम्ही तयार आहे का? काही भामटे मत.